या ठिकाणी माझा स्टाफ आणि तुम्ही सर्व ग्रामस्थ आणि पालक, शाळेवर प्रेम करणारे पालक, या ठिकाणी खरोखर आवाहन केल्यानंतर प्रत्युत्तर काय असतं याची प्रचिती पुन्हा एकदा मला घालवाडकरांनी दिलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ज्यावेळी ऐरणीवर आला, काही बदलापूरची घटना घडली, त्याच्या पाठोपाठ शियामध्ये घटना घडली आणि आपल्या मुलांचं संरक्षण आपणच केलं पाहिजे, जग येऊन करणार नाही, ही भावना ज्या वेळेला निर्माण झाली, शासनानं आवाहन केलं, शिक्षणाधिकाऱ्यांनी VCवर आणि गट शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन आमच्या समोर शिक्षण परिषदेमध्ये आवाहन केलं की तुम्ही एक महिन्याच्या आत शाळेच्या मध्ये सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी तुम्ही CCTV लावला पाहिजे. आणि शाळा आम्ही काही दोन मानत नाही, त्यामुळं दोन्ही पालकांना, दोन्ही ग्राम शिक्षण ज्या व्यवस्थापन कमिटी आहेत त्यांना आवाहन केलं. दोघांकडूनही प्रतिसाद आल्यानंतर एका इमारतीमध्ये त्या ठिकाणी पहिल्यांदा मुलींची सुरक्षितता अत्यंत गरजेची आहे, मुलांची तेवढीच गरजेची आहे, कारण ही मुलं आणि मुली ही दोन्हीही आपली प्रॉपर्टी आहे. ही जी आपण भौतिक प्रॉपर्टी म्हणतो त्याला मी प्रॉपर्टी म्हणत नाही. खरी प्रॉपर्टी ती आहे, ती शिकली, शहाणी झाली, मोठी झाली. आता राही सरनोबत एक नाव घेतले घालवाड येते डोळ्यासमोर. त्याच पद्धतीने ही मुलं उद्या MPSC असेल, UPSC असेल, काही या ठिकाणी आता जाधव साहेबांचा मुलगा या ठिकाणी UPSCतनं सिलेक्ट झाला, वन खात्यात तो सर्व्हिस करतो. या ठिकाणी अनेक मुलं पोलीस खात्यात आहेत, आर्मीमध्ये आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे शाळा, कारण शाळेमुळे ही मुलं आणि मुली घडलेले आहेत. पण आजकाल सगळं बदलत चाललंय आणि विद्यार्थ्यांच्यावर आणखीन प्रकारानं गंडांतर येत चाललंय. मुलं पळवून नेऊ नयेत, जेणेकरून त्यांची सुरक्षितता ही तर महत्त्वाची आहे. तुम्ही काम पालक काय करतोय, पोटा पाण्याचा प्रश्न मोठा असल्यामुळं सकाळच्या वेळेला तो कामावर काम करायला बाहेर पडतोय आणि पाठीमागं पालक म्हणून शाळेची काळजी, आई वडील म्हणून शिक्षक या ठिकाणी तो काम करत असतोय. पण शाळा सुटल्यानंतर आणि शाळेत येण्यापूर्वी ही जी जबाबदारी आहे किंवा शाळेच्या परिसरात काही एखादी घटना दुर्घटना घडू नये म्हणून तिसरा डोळा म्हणून हे काम आज या ठिकाणी करणार आहे. तुम्हा सर्वांच्या साक्षीनं पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्वांना अभिवाचन देतो की माझा जो इथं स्टाफ आहे दोन्हीकडचा, तो दोन्हीकडचा स्टाफ अत्यंत चांगला आहे आणि आता फुलफिल संख्या झालेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विशेष प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. आणि शाळा या दोन्ही शाळेच्या वतीनं तुमचा गावकऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि शुभेच्छा करतो आणि धन्यवाद देतो.
आजच्या कार्यक्रमामध्ये सरपंच साहेबांनी एक 2 मिनिटं आपलं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वप्रथम घालवाड गावचा प्रथम नागरिक या नात्यानं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आजचा योगायोग, आज शिक्षक दिन आणि या शिक्षक दिनानिमित्त मी समस्त गावकऱ्यांच्या वतीनं तर आपणा सर्व शिक्षक लोकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आजचा हा CCTV प्रदान करण्याचा कार्यक्रम, सर, दानत असावी लागते. पैसे सगळ्यांच्याकडे आहेत, पण ते देण्यामागं दानत असावी लागते. त्या पद्धतीनं आवाहन केल्यानंतर आपल्याला निखिल बाबूराव खाडे यांनी 4 CCTV दिले. त्याबद्दल मी शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं मी परत प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. कारण परवाच आपली चर्चा झाली, ग्रामपंचायतीला अशी तरतूद नाही आहे आणि ती करायची झाली तर त्याचं TS होत नाही, म्हणजे अडचणी होत्या. आणि हे परवा मी मीटिंगमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर मला माहीत पण नव्हतं. शरदनं मला बोलला की देणार आहे, कोण देणार आहे हे माहीत नव्हतं.
आत्ता डिक्लेअर झालं.
आता डिक्लेअर झाले का आल्याला माहीत झालं. त्याबद्दल मी सर्वप्रथम शरद तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही आवाहन केलात, लोक त्याला प्रत्युत्तर देतात, चांगला प्रतिसाद देतात. त्याबद्दल मी समस्त गावकऱ्यांच्या वतीनं सुद्धा आता तुम्ही तुमच्या पद्धतीनं अशी दानशूर व्यक्ती भेटत असतील तर शाळेसाठी अवश्य सांगा, आवाहन करा आणि हे मी सांगतो आणि धन्यवाद मानतो. तुमच्या सर्वांचं अभिनंदन.
आज 5 सप्टेंबर या शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांना प्रथमतः हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज CCTV कॅमेऱ्याचा म्हणजे जे प्रदान केले ते निखिल बाबुराव खाडे यांचे मी प्रथमतः आभार मानतो. त्यांना मी 2 दिवसापूर्वी फक्त एकच शब्द म्हणजे सांगितलं, आता तुम्हाला शाळेसाठी मदत पाहिजे. मग त्यांनी म्हणजे कशा पाहिजे, तर मी म्हणलं असं CCTV. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला गुगल पे करून पैसे पाठवले होते. तर मला म्हणजे पैसे वगैरे नको, फक्त तू वस्तू स्वरूपात आम्हाला तुझ्या तुझ्या सेटप्रमाणे आणून दे. त्यांनी लगेच काल मला फोन केला, असं असं 2 वाजता मी घेऊन येतो, तुम्ही वर्गामध्ये या. त्यांनी एका गोष्टीवर असं एवढं म्हणजे हे दानशूरपणा दाखवला किंवा शाळेसाठी, दोन्ही शाळेच्या दृष्टिकोनातून, मुलांच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे भेटवस्तू दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि आपली शिरोळ तालुक्याचे होमगार्डमध्ये मिथुन परेड यांची निवड झाली, त्याबद्दल पण त्यांचे मी हार्दिक स्वागत करतो. आणि अशाच प्रकारचे आमचे गालवाडचे सरपंच प्रत्येक वेळोवेळी आमच्या म्हणजे शाळेसाठी मदत करतात किंवा गावातल्या पतसंस्था असून द्या, त्यांच्याकडून आम्ही कधीही मदत मागली आणि त्यांनी कोणीही नाही म्हणले नाही, असं कधी झालं नाही.
दोन्ही शाळेतल्या विद्यार्थ्यांचा जर बुद्ध्यांक बघितला तर इतर शाळेच्या मुलाच्या पेक्षा खूप चांगला आहे. आणि म्हणून एक आमची जमेची बाजू अशी आहे की आम्हाला जास्त काम करावं लागणार नाही, फक्त ते टेक्निकली काम आम्हाला करावं लागणार. आणि ते काम करत असताना काही भौतिक सुविधा सुद्धा त्याला आवश्यक असतात आणि त्या आपल्या गावातून मिळतील याची म्हणजे खात्री आहे 100%.
हिकविजनचे कॅमेरा येतात, 2 मेगापिक्सेलमध्ये येतात. नाईटला त्याला कलर व्ह्यू आणि ऑडिओ रेकॉर्डिंग सगळं त्यामध्ये होते. आणि कमीत कमी एक 40 ते 50 फूट एरिया आपला त्या ह्याच्यात कॅमेऱ्यात कव्हर करू शकतोय आपण. आणि आपलं 4 याचं मशीन आहे आणि त्यात अजून आता सध्या 2 बसवायचे आहेत आणि 2 जर भविष्यात वाढवायचे असेल तर अजून 2 पण वाढवू शकतोय त्यात.
समजा
4चं हे करू शकतो, म्हणजे एका याला 4 आपण कॅमेरा करू शकतो. सध्या आपण आता 2 बसवायचे आहेत. एक रेकॉर्डिंग आता आपल्या कमीत कमी एक 15 ते 20 दिवसाचं रेकॉर्डिंग होईल.
तुम्हाला समजा आता आम्ही सोसायटीवर लावला, तिथं सोसायटीला एंट्रन्सला लावला, तर त्याचा ह्या डीव्हीआरला जोडता येतोय का?
हां हां, म्हणजे अंतर एक थोडं हे असेल, म्हणजे वायरचं अंतर.
हे इथंच आहे पलीकडे सोसायटी, म्हणजे आम्ही त्या सोसायटीला सांगतो ना बसवायला.
हां, अजून एक आता 2 बसवायचे आहेत, अजून 2 वाढवू शकतोय आपण त्यात अंतर.
आणि ते कसं ट्रेंड त्याची सरळ असणार आहे का असं फिरता असणार आहे?
180 डिग्रीमध्ये दिसतं ते आपल्याला, असं 180 डिग्रीमध्ये दिसतं.
हा, म्हणजे असा.
हां, गोल म्हणजे कमीत कमी 360पेक्षा जरा थोडं हे असं त्रिकोण अँगलमध्ये हे होतं.
हां हां.
15 दिवसांनी तो डाटा डिलीट होणार का?
एक मिनिट.
अनिल.